माहीत आहे आणि संयुक्त महाराष्ट्राचं सहजासहजी मिळालेलं नाही त्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली बलिदान दिलं त्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे मी सर्व हुतात्म्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि विनम्र अभिवादन करतो एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि एकवीस नोव्हेंबर हा महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून पाळतो आणि खरं म्हणजे या सर्व हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली बलिदान दिलं पासष्ट सहासष्ट वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर जर आणला तर एक संघर्ष आणि जे काही मुंबईकरांची महाराष्ट्रामध्ये जी काही चळवळ त्यावेळेस पाहिली तर अंगावर आजही शहरे येतात आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि नुसतं हुतात्म्यांना वंदन करून भागणार नाही तर मुंबईची प्रगती मुंबईची कीर्ती मुंबईचा विकास झाला पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पडली पाहिजे शिवाजी महाराजांना अभिपरीत असलेला महाराष्ट्राला पुढं नेण्याचं काम या ठिकाणी करण्यात यांनी संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह साथ मिळवण्यासाठी बलिदान दिलं त्यांना आदरांजली अर्पित करतो त्यांना विनम्र अभिवादन दिल्लीवरून परतला तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात नाही आता त्या दिवस आता होतात मेनचा आजचा दिवस आहे आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना तर ना तुम्हाला थँक्यू